नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात राज्यात सर्वत्र गणेशाचं आगमन. दुष्काळासह राज्यावरच्या सर्व संकटांचं निवारण व्हावं यासाठी मुख्यमंत्र्यांचं गणरायाला साकडं. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ठिकठिकाणी कार्यक्रम. मराठवाड्याच्या विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणी चौकशीसाठी एका युवतीसह दोघं जण एटीएसच्या ताब्यात. आणि मुंबई दूरदर्शनचे माजी वृत्तनिवेदक बुद्धभूषण गायकवाड यांचं दीर्घ आजारानं निधन. आमच्या सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. बुद्धिदाता विघ्नहर्ता मंगलमूर्ती गणरायांचं आज वाजत गाजत घरोघरी आगमन झालं आणि सर्वत्र चैतन्य संचारलं. आता पुढचे दहा दिवस अवघा महाराष्ट्र आपल्या चिंता दूर सारून गजाननाच्या उत्सवात रंगून जाईल.
आज भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी. आबाल वृद्धांच्या लाडक्या गणरायाची प्रतिष्ठापना आज करण्यात आली. घरगुती तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात सध्या उत्साहाचं वातावरण असून धूप अगरबत्त्यांच्या सुगंधानं आसमंत दरवळून गेलाय. रांगोळ्या, रोषणाई, फुलांची तोरणं, दुर्वा, शमीपत्र, उकडीचे मोदक या गणपती बाप्पाला आवडणाऱ्या गोष्टी तयार करण्यात आल्या आहेत. दीड दिवसांपासून ते एकवीस दिवसांपर्यंत बाप्पाचं वास्तव्य असतं. पुढचे हे दिवस भाविक गणरायाच्या भक्तीत रंगून जातील. मुंबईलाही गणेशोत्सवाची ऐतिहासिक परंपरा आहे. प्रसिद्ध लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या आहेत. माटुंग्याच्या जीएसबी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली असून मंत्रोच्चारांच्या उद्घोषात इथलं वातावरण भक्तिमय झालं होतं. कोकणात ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक डोलीनं आणि डोक्यावरून गणपती आणण्याची पद्धत आहे. गणेशोत्सवासाठी दोन लाखांहून अधिक चाकरमानी कोकणात दाखल झाले आहेत.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईतल्या वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी गणरायांचं उत्साहात आगमन झालं. मुख्यमंत्र्यांनी सपत्नीक गणरायाची पूजा केली. दुष्काळासह राज्यावरच्या सर्व संकटांचं निवारण व्हावं यासाठी त्यांनी गणरायाला साकडं घातलं. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी आज मुंबईतल्या लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. नागपुरातही गडकरी वाड्यावर गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी गणरायाची विधिवत पूजा केली. केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी त्यांच्या मालवणमधील मेंढ्या गावातल्या घरामध्ये परिवारासह गणेशाची प्रतिष्ठापना करून विधिवत पूजा केली. पुण्यातही मानाच्या गणपतीसह अनेक मंडळांच्या गणरायांचं वाजत गाजत आगमन झालं. कोल्हापुरात विघ्नहर्त्या गणरायाचं स्वागत मोठ्या भक्तिभावानं आणि जल्लोषात करण्यात आलं. चंद्रपूर जिल्ह्यातल्या भद्रावती इथल्या श्री वरदविनायक गणेश मंदिरात भक्तांची दर्शनासाठी रीघ लागली होती. विदर्भासह इतर राज्यातूनही अनेक भाविक या गणपतीच्या दर्शनासाठी आले असतात. गणराय ही कलेची देवता. सिनेसृष्टीतील अनेक कलावंतांच्या घरी आज गणराज विराजमान झाले आहेत. अभिनेता नाना पाटेकर यांच्या माटुंग्यातल्या घरी गणेशाची स्थापना करण्यात आली असून नाना पाटेकर मोठ्या भक्तिभावानं गणरायाच्या सेवेमध्ये तल्लीन होऊन जातात. राज्यभरातल्या दुष्काळाची समस्या लवकरात लवकर दूर व्हावी अशी प्रार्थना नाना पाटेकर यांनी यावेळी केली. अभिनेता नील नितीन मुकेश याच्या घरीही गणपतीची स्थापना करण्यात आली. गेली बावीस वर्ष मुकेश परिवार गणरायाची प्रतिष्ठापना करत आहे. माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी आज मुंबईतल्या लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. एकोणीसशे पासष्ट सालच्या युद्धात भारतानं पाकिस्तानवर मिळवलेल्या ऐतिहासिक विजयाचा सुवर्ण महोत्सव देश साजरा करत आहे. या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत राजपथ इथं शौर्यांजली प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज या प्रदर्शनाला भेट दिली. या युद्धातलं भारतीय सैनिकांचं शौर्य आणि बलिदान प्रत्येक भारतीयाच्या सदैव स्मरणात राहील असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. सुमारे सातशे मीटर परिसरात भरलेल्या या प्रदर्शनात कच्छच्या रणभूमीपासून सुरू झालेली लढाई ते शस्त्रसंधीपर्यंतचा प्रवास मांडण्यात आला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आकाशवाणीवरून प्रसारित होणारा मन की बात हा कार्यक्रम बिहार विधानसभा निवडणूक संपेपर्यंत बंद ठेवण्याच्या मागणीवर केंद्रीय निवडणूक आयोग विचार करत असल्याचं आयोगानं आज सांगितलं. मात्र या संदर्भात आधीच बंदीचा निर्णय घेण्यात आल्याच्या वृत्ताचं आयोगानं खंडन केलं आहे. मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा आज सदुसष्टावा वर्धापन दिन. निजामशाहीच्या जोखडातून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी अनेकांनी महत्त्वपूर्ण योगदान देत हौतात्म्य पत्करलं. मराठवाड्यातल्या अनेक लोकांनी या लढ्याचं नेतृत्व केलं होतं. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त औरंगाबाद इथल्या सिद्धार्थ उद्यानातील स्मृतिस्तंभाजवळ आयोजित मुख्य शासकीय समारंभात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. दुष्काळाच्या प्रश्नावर निर्णायक लढा पुकारण्याची राज्य सरकारनं तयारी केल्याचं त्यांनी सांगितलं. मराठवाड्याच्या विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली.
सामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्या मुक्तीचा आनंद, त्या मुक्तीची फळं ही देखील आणायची आहे. आणि त्या दृष्टीनं मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की राज्य सरकार कटिबद्ध आहे. मराठवाड्याच्या शेतकऱ्याचा, मराठवाड्याच्या सामान्य माणसाच्या विकासाकरता राज्य सरकार कधीही मागे वळून पाहणार नाही, त्याकरता निधीची कमतरता पडू देणार नाही, हाच विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.
जलयुक्त शिवारसारखी योजना खऱ्या अर्थानं दुष्काळावर मात करू शकते. राज्यात विकेंद्रित पाण्याचे साठे निर्माण करून त्यातून मराठवाड्यातल्या दुष्काळाचं कायमस्वरूपी निर्मूलन केलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. परभणीत पालकमंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. जालन्याचे पालकमंत्री बबनराव लोणीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. हिंगोलीचे पालकमंत्री दिलीप कांबळे यांनी जिल्हा मुख्यालयात ध्वजारोहण केलं. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन उस्मानाबाद जिल्ह्यातही उत्साहानं साजरा करण्यात आला. बीड जिल्ह्यात जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी ध्वजारोहण करून हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. नांदेड जिल्ह्यात मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ध्वजवंदनाचा मुख्य शासकीय समारंभ जिल्हाधिकारी कार्यालयात झाला. लातूर जिल्ह्यात जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी ध्वजवंदन केलं. यावेळी त्यांनी उपस्थित स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार केला. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांनी आग्रही भूमिका घ्यावी असं प्रतिपादन स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी केलं आहे. स्वामी रामानंद मराठवाडा विद्यापीठाच्या एकविसाव्या वर्धापन दिन आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आयोजित ध्वजारोहण कार्यक्रमात ते बोलत होते. दुष्काळामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीला सामोरं जाण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येसंदर्भात अटक करण्यात आलेल्या समीर गायकवाडशी संबंधित दोघा जणांना चौकशीसाठी आज ताब्यात घेण्यात आलं अशी माहिती विशेष तपास पथकाचे प्रमुख संजय कुमार यांनी दिली. ते आज कोल्हापूरमध्ये पत्रकारांशी बोलत होते.
गायकवाड चौकशी दरम्यान दिशाभूल करणारी माहिती देत असून त्या संदर्भात शहानिशा करण्यासाठी या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. गायकवाड यांच्याकडून तेवीस मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले असून पुण्यातले तंत्रज्ञ त्या संदर्भात तपासणी करत आहेत. तसंच गायकवाडच्या आवाजाचे नमुने गुजरातला तपासणीसाठी पाठवण्यात येत आहेत. नवी मुंबईतून एका युवतीला तर कर्नाटकमधल्या संकेश्वरमधून श्रीधर जाधव याला ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान कॉम्रेड पानसरे हत्येप्रकरणी सनातन संस्थेचा कार्यकर्ता गायकवाड याला अटक करण्यात आल्यानं सनातन संस्थेवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी केली आहे. विघ्नहर्ता गणरायाचं आज सर्वत्र उत्साहात आणि जल्लोषात आगमन झालं. घरगुती तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात आनंदाचं वातावरण आहे. या उत्सवादरम्यान कायदा आणि सुव्यवस्था चोख राहावी यासाठी पोलीस प्रशासनातर्फे विशेष प्रयत्न केले जात आहेत.
आपण भारतीय मुळातच उत्सवप्रिय. प्रत्येक उत्सव जल्लोषात आणि गुण्यागोविंदानं साजरा व्हावा यासाठी आपले प्रयत्न असतात. मात्र उत्सवादरम्यान काही अघटित घडू नये आणि कायदा सुव्यवस्था चोख राहावी यासाठी आपल्यापैकी किती जण जागरूक असतात? सार्वजनिक उत्सव साजरे करताना हजारो लाखोंच्या संख्येनं नागरिक रस्त्यावर उतरतात. गणपती दर्शन असो किंवा नवरात्रीचा जागर, सर्वत्र उत्सवाचं वातावरण असतं. मात्र या जल्लोषादरम्यान वाहतूक कोंडी आणि अनियंत्रित गर्दीवर नियंत्रण करण्यासाठी पोलीस विभागाला तारेवरची कसरत करावी लागते. उत्सवादरम्यान गर्दीचा फायदा घेऊन काही समाजकंटक आपला हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यापासून नागरिकांची सुरक्षा करण्यासाठी पोलीस विभाग डोळ्यात तेल घालून काम करत असतो. उत्सवाच्या जल्लोषात महिला तसंच अबालवृद्धांची काळजी घेण्यासाठी पोलीस प्रशासनाला तारेवरची कसरत करावी लागते. उत्सवाच्या जल्लोषात प्रत्येकानं सुरक्षेची खबरदारी घेतली तर कोणतीही अघटित घटना आपण टाळू शकतो. गरज आहे ती आपल्या सतर्कतेची आणि संयमाची.
उत्सवादरम्यान पोलीस प्रशासनानं केलेली व्यवस्था आणि बंदोबस्त याविषयी अधिक माहिती देण्यासाठी पोलीस प्रशासनाचे प्रवक्ते आणि उपायुक्त धनंजय कुलकर्णी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
या एकंदरीतच उत्सवांच्या काळामध्ये पोलिसांवर खूप मोठी जबाबदारी असते, सुरक्षा व्यवस्थेचा ताण असतो. या काळामध्ये एकंदरीतच भारतीय उत्सवांमध्ये जे त्याचं जे प्रकटीकरण खूप मोठ्या प्रमाणावर होते, त्या संदर्भात काय काय खबरदारी घेतली जाते?
अगदी बरोबर. मुंबई पोलिसांचं संख्याबळ एकूण पंचेचाळीस हजार पोलीस कर्मचाऱ्यांचं आहे आणि त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं या उत्सवाच्या कालखंडामध्ये त्यांच्यावर निश्चितपणे ताण त्यांच्यावरती येतो.
त्यामुळं ज्या पोलीस कर्मचाऱ्यांचं वय पंचेचाळीस चाळीस वर्षापेक्षा जास्त आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांची वैद्यकीय तपासणी आम्ही या उत्सवाच्या कालखंडापूर्वी केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये ज्यांना कुणा कुणाला व्याधी आहेत, कुणाला अशा प्रकारचा त्रास असेल त्यांना वैद्यकीय मदत देण्याची आम्ही उपाययोजना केलेल्या आहेत. त्याचबरोबर ह्या कालखंडामध्ये काही गुन्हेगारांच्याकडनं सुद्धा जे अँटी सोशल एलिमेंट्स आहेत, जे असामाजिक तत्व आहेत, त्यांच्याकडनं अशा प्रकारच्या उत्सवाचा फायदा घेतला जातो. त्यामुळे अशा उत्सवादरम्यान ह्या लोकांवरती नजर राहावी म्हणून आम्ही अशा लोकांची एक यादीच तयार केलेली आहे. त्या लोकांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यासाठी आम्ही उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. त्यांना डिटेन करणं, त्यांना नोटिसेस देणं किंवा काही बॉन्ड लिहून घेणं अशा प्रकारची कारवाई आम्ही सुरू केलेली आहे, ज्याच्यामुळे अशा प्रकारच्या गुन्हेगारी कारवाई करण्यापासून त्यांना परावृत्त करता येईल अशी एक उपाययोजना आम्ही केलेली आहे.
गणपतीचे पुढचे दहा दिवस हे ताणाच्या दृष्टीनं अधिकच महत्त्वाचे आहेत तुमच्यासाठी.
महत्त्वाचे आहेत, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
या काळात विशेषतः खबरदारी काय घेतली आहे?
ह्या कालखंडामध्ये मी सांगितल्याप्रमाणे पोलीस कर्मचाऱ्यांना साप्ताहिक सुट्ट्या त्यांना मिळत नाहीत. बऱ्याचदा अशा प्रकारच्या अडचणी येतात की त्याचं एक नियोजन करावं लागतं. सर्वच कर्मचाऱ्यांना एकदम सुट्टी देणं शक्य नसतं आणि ह्या कालखंडामध्ये त्यांच्या ड्युटी आवर्स वेगवेगळे असतात. त्यामुळं आम्ही असं केलेलं आहे की जे विसर्जनाचे दिवस आहेत, उद्या दीड दिवसाचं विसर्जन उद्या होतं आहे, त्यानंतर पाचवा दिवस आहे, सातवा दिवस आहे आणि अनंत चतुर्दशी आहे. त्याच दिवशी आम्ही फक्त साप्ताहिक सुट्ट्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बंद करणार आहोत. इतर दिवशी मात्र त्यांना साप्ताहिक सुट्टी आम्ही उपभोगू देणार आहोत किंवा त्यांना घेऊ देणार आहोत, जेणेकरून त्यांना अशा प्रकारचा अतिरिक्त ताण त्यांच्यावरती येणार नाही आणि ते व्यवस्थितरित्या आपलं काम बजावू शकतील, कर्तव्य करू शकतील.
गर्दीच्या ठिकाणी विशेष व्यवस्था लागते, तिचं नियोजन काय काय केलंय?
आता गर्दीच्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की ज्या ठिकाणी आता पूर्ण दहा दिवसाच्या कालखंडामध्ये अनेक प्रकारचे भाविक मुंबई शहरामध्ये असतील, मुंबई महाराष्ट्रामधले सुद्धा भाविक आहेत, ते दर्शनासाठी इथे येतात किंवा जी आरास आहे किंवा एकंदरीत जी व्यवस्था आहे ती पाहण्यासाठी इथे येतात. त्यामुळे त्याचं नियोजन करणं फार गरजेचं असतं. त्यामुळं गर्दीचं नियमन करण्यासाठी त्या भागामध्ये व्यवस्थित बॅरिकेडिंग करणं, त्या भागामध्ये गर्दीचा फ्लो व्यवस्थित चालण्यासाठी कर्मचारी त्या ठिकाणी नेमणं, अशा प्रकारची उपाययोजना आम्हाला करायला लागते. दुसरा भाग आहे त्याच्यामध्ये काही असामाजिक तत्व आहेत, गुन्हेगार आहेत, त्याचा फायदा घेऊ नये म्हणून त्या ठिकाणी चोख अशा प्रकारची व्यवस्था असणं गरजेचं असतं. म्हणून आम्ही वॉच टॉवर त्या ठिकाणी उभारलेले आहेत, ज्याच्यावर नजर अशा गर्दीवरती ठेवली जाऊ शकते. अशा प्रकारचं कोणी असामाजिक तत्व असतील, गुन्हेगार असतील, त्यांना लगेच हुडकून त्यांच्यावरती कारवाई करता येईल, त्यांना ताब्यात घेता येईल, अटक करता येईल, अशी उपाययोजना केलेली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे, पोलिसांची लवकर तिथं व्हिजिबल दिसणं, पोलीस तिथं दिसणं, उपलब्ध असणं गरजेचं आहे. त्यामुळे ठिकठिकाणी आम्ही चौक्या उभारलेल्या आहेत, पोलिसांची हेल्प डेस्क उभारलेले आहेत, पोलीस त्या ठिकाणी उपलब्ध असतील, कुणाला मदत लागत असेल, कुणाला माहिती घ्यायची असेल तर त्याबद्दलचे नागरिक त्या ठिकाणी जाऊ शकतात, त्यांच्याकडनं माहिती मागू शकतात आणि त्यांची मदत आम्ही तिथे पोहोचू शकतो. हा एक भाग झाला. त्यानंतर गर्दीवरती नियंत्रण ठेवताना तिथं नियंत्रण ठेवताना सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं एक जाळं आम्ही उभारलेलं आहे. जी महत्त्वाची मोठी ठिकाणं जसं लालबागचा भाग आहे किंवा इतरही मोठी ज्या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणात जमते, अंधेरीचा भाग आहे, त्या भागामध्ये ह्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक एकत्र येतात, तर तिथं सी सी टी व्ही जाळं आम्ही उभारलेलं आहे आणि त्या नियंत्रण कक्षाच्या मार्फत आम्ही त्यांच्यावरती नजर ठेवून तिचं नियंत्रण करणार आहोत आणि एकंदरीत सगळ्या कालखंडामध्ये शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहील, नागरिकांना योग्य प्रकारे दर्शन घेता येईल, या उत्सवाचा आनंद घेता येईल, अशा प्रकारची उपाययोजना आम्ही केलेली आहे.
आपल्या अनेक यात्रा आणि उत्सवांचा इतिहास असा आहे की तिथे चेंगराचेंगरीच्या घटना घडलेल्या आहेत.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
अशा वेळेला लालबागचा तुम्ही उल्लेख करतात, वारंवार अंधेरीचा उल्लेख करतात.
अगदी बरोबर आहे,
महिला, लहान मुलं आणि वरिष्ठ नागरिक सुद्धा या उत्सवात सामील होतात आनंदाच्या भरामध्ये.
अगदी बरोबर आहे.
त्यांच्या सुरक्षेसंदर्भात काय विशेष काय केलंय?
नाही, अगदी ह्या अगदी रास्त अशा प्रकारचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. महिलांची सुरक्षा हा आमचा प्रायोरिटीचा मुद्दा आहे. मुंबई पोलिसांचं प्राधान्यक्रमाचं काम ते आहे. ह्या कालखंडामध्ये आम्ही एक महिलांच्या सुरक्षेसंदर्भात एक उपाययोजना अशा प्रकारची केलेली आहे की त्र्याण्णव पोलीस स्टेशन आमच्याकडे आहेत आणि या कालखंडामध्ये महिलांच्या संदर्भातल्या कुठल्याही प्रकारच्या छेडछाडीच्या घटना होऊ नयेत, त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचे असॉल्ट होऊ नये म्हणून प्रत्येक पोलिसांच्या हद्दीमध्ये आम्ही एक छेडछाड विरोधी दस्ता आम्ही तयार केलेला आहे, पथक तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये महिला पोलीस अधिकारी, महिला पोलीस कर्मचारी आणि पुरुष कर्मचारी अशा प्रकारचं एक त्यांच्याकडे व्हिडिओ कॅमेरा असणार आहे. ते साध्या वेशामध्ये ते कर्मचारी असणार आहेत आणि हे गर्दीमध्ये वावरून मिसळून त्याच्यामध्ये लोकांमध्ये कोणी अशा प्रकारचे जे अशा प्रकारचे टार्गेट प्रकारचे जे लोक असतात, अशा प्रकारचे जे गुन्हेगार लोक आहेत त्यांच्यावर नजर ठेवणार आहेत, त्यांच्यावर कारवाई करणार आहेत. त्यामुळे तो मुद्दा तिथं आहे. त्यानंतर मुंबई पोलिसांच्या हेल्पलाईन आपल्याला सर्वांना कल्पना आहे की एक शून्य शून्य महिलांसाठी जी हेल्पलाईन आहे ती एक शून्य तीन जी आहे ती सातत्याने उपलब्ध असणार आहे. अशा कुठल्याही प्रकारच्या जर महिलांना अडचणी आल्या तर मी आपल्या मार्फतीने आव्हान करू इच्छितो की त्यांनी त्या हेल्पलाईनला संपर्क साधावा, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत, आमचा असा दावा आहे की अशा प्रकारच्या हेल्पलाईनला मदत मागितल्यानंतर आठ ते दहा मिनिटाच्या आतमध्ये तिथं मदत पोलिसांची पोहोचली पाहिजे. ते आमची मोबाईल असेल, बीट मार्शल आमचे असतील किंवा पोलीस कर्मचारी तिथं तैनात असतील बंदोबस्ताचे, ते तिथून त्यांना महिलांना मदत करू शकतील, अशा प्रकारचा एक आमचा दावा आहे. मुलांच्या संदर्भात आपल्याला मुद्दा जो आहे की अशा गर्दीच्या ठिकाणी मुलं हरवण्याच्या घटना त्या ठिकाणी घडतात, त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे आमचे हेल्प डेस्क गर्दीच्या ठिकाणी आहेत, लालबागसारख्या ठिकाणी जागोजागी आमच्या चौक्या त्या ठिकाणी आहेत. अशा प्रकारची कुठलीही लहान मुलं हरवली तर तिथल्या पालकांनी तिथं संपर्क साधावा. ज्यांना कोणाला जर नागरिकांना अशा प्रकारची लहान मुलं कुठं आढळली तर त्यांनी ती लहान मुलं त्या चौक्यांपर्यंत आणून पोहोचवावीत, जेणेकरून पालक आणि ती लहान मुलं त्यांचा आम्हाला एकत्रित मेळ घालून देता येईल, त्यांची भेट घालून देता येईल आणि त्यांना मदत करता येईल.
सार्वजनिक उत्सव मंडळांची संख्या, वाढती संख्या हा तुमच्यासाठी चिंतेचा प्रश्न आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
या मंडळांना काय सूचना गेल्यात का तुमच्याकडून आणि ते काय स्वरूपाच्या आहेत?
हे मग मी आपण सांगितल्याप्रमाणे हे मंडळांचं प्रमाण फार मोठं आहे. मुंबई शहरामध्ये सहा हजार दोनशे मंडळं या ठिकाणी आपल्याकडे मुंबई पोलिसांकडे रजिस्टर्ड आहेत, नोंदणी झालेली आहेत.
नोंदणी झालेली एवढी
आणि याच्या व्यतिरिक्त अजून काही मंडळं असू शकतील जे आमच्या रेकॉर्ड नाही किंवा आमच्याकडे अशा प्रकारचं कुठले म मदत आमच्याकडे नाही आहे.
खूप सारी. हो,
तर त्याच्यामुळे ह्या मंडळांची मदत घेणं, त्यांचा उपयोग करून घेणं हा फार महत्त्वाचा भाग आपल्याला करावा लागणार आहे. ह्या कालखंडामध्ये ह्या जी मंडळाची प्रत्येक मंडळाचा दहा अशा प्रकारे मोठी मंडळ दहा अशा प्रकारे स्वयंसेवकांचा आम्ही प्रशिक्षण वर्ग आम्ही त्यांचा आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी गर्दीचं नियंत्रण कशाप्रकारे करावं, त्या पेंडालच्या बरेच परिसरामध्ये पार्किंग होऊ नये, कारण आपल्याला सर्वांना कल्पना आहे पार्किंग हा सर्वात मोठा दहशतवादी हल्ल्यासाठी मोठा धोका आहे किंवा अशा प्रकारचा धोका पार्किंग झालेल्या वाहनामधून होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारचे पार्किंग मंड पेंडालच्या परिसरामध्ये होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी हा एक आम्ही त्यांना मुद्दा त्यांना पटवून दिलेला आहे, त्यांना ट्रेनिंग त्याच्यामध्ये दिलेला आहे. नंतर वाहतुकीचं नियमन त्या भागामध्ये बऱ्याचदा वाहतुकीची कोंडी होते, गर्दीचं नियंत्रण करताना मोठ्या अडचणी होतात, त्यामुळे वाहतुकीचं नियोजन कशाप्रकारे करावं हाही भाग त्यांना सांगितलेला आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही त्यांना सांगितलेला आहे, संशयास्पद वस्तू जर काय आढळली तर काय उपाययोजना करायची आहे. नुसतंच घाबरून जाऊन चालणार नाही, गर्दीमध्ये अशा प्रकारचं कुठल्या प्रकारचं जर आढळली तर त्यांनी काय उपाययोजना केली पाहिजे, पोलिसांना इन्फॉर्म केलं पाहिजे, त्या ठिकाणी काय नि उप उपाययोजना केल्या पाहिजेत, ह्याबद्दलचं प्रशिक्षण आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यांचा उपयोग आम्ही करून घेत आहोत. साधारणतः साडेसात हजार स्वयंसेवकांचं आम्ही प्रशिक्षण आम्ही मुंबई शहरामध्ये घेतलेलं आहे आणि त्यांना आम्ही ह्या कामासाठी उपयोग करून घेणार आहोत. त्यांचा उपयोग आम्हाला गर्दीचं नियंत्रण आणि ह्या सगळ्या एकंदरीत सगळ्या कामासाठी आम्ही करून घेणार आहोत, अशा प्रकारचं एक उपाययोजना केली आहे. आपण सांगितलेला दुसरा जो मुद्दा आहे, मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या आम्ही बैठका घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आम्ही पीस कमिटी एक आमच्याकडे आहे, शांतता समिती आमच्याकडं पोलीस स्तरावरती आहेत, मोहल्ला कमिटी आहेत, त्यांच्या बैठका आम्ही घेतलेल्या आहेत. स्वतः पोलीस आयुक्त मुंबई शहरामधल्या अनेक भागामध्ये फिरलेले आहेत, तेथील लोकांशी आम्ही डायलॉग आम्ही ठेवलेला आहे, संवाद आम्ही ठेवलेला आहे, त्यांच्याकडनं माहिती घेत आहोत, त्यांच्याशी आम्ही बोलत आहोत, ज्याचा उपयोग आम्हाला ह्या उत्सवाच्या कालखंडामध्ये शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि एकच एकंदरीत जी व्यवस्था आहे ती कायम ठेवण्यासाठी मदत आम्हाला घेता येणार आहे.
आज गणपती बाप्पांचं आगमन झालं, पण उद्यापासून विसर्जनाची सुद्धा धामधूम चालू होईल. दीड दिवसाचे, सात दिवसाचे, पाच दिवसाचे गौरी गणपती आणि शेवटचा दिवस असेल.
अगदी बरोबर आहे.
ह्या विसर्जनासंदर्भात तिथं गर्दीचं नियोजन करणं एक वेगळी समस्या असते, वेगळा प्रश्न असतो. त्या संदर्भात काय व्यवस्था आहे?
मी सांगितल्याप्रमाणे उद्या दीड दिवसाचे गणपतीचे विसर्जन होत आहे, त्यानंतर पाचवा दिवस आहे, सातवा दिवस आणि अनंत चतुर्दशी असे चार दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. ह्या कालखंडामध्ये जास्तीचं मनुष्यबळ उपलब्ध व्हावं म्हणून आम्ही साप्ताहिक सुट्ट्या पोलिसांच्या रद्द करणार आहोत. म्हणून आम्हाला रस्त्यावरती आम्हाला पस्तीस हजार पोलिसांचं मनुष्यबळ आम्ही त्या दिवशी उपलब्ध करून देणार आहोत. अडीच हजार पोलीस अधिकारी ह्या कामासाठी तैनात असणार आहेत, जेणेकरून आम्हाला हे सगळी व्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मदत होऊ शकेल, गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी मदत होऊ शकेल. ह्या कालखंडामध्ये जे विसर्जनाचे ठिकाण आहेत, मुंबई शहरामध्ये एकशे एकोणीस ठिकाणी विसर्जन होणार आहे. ही संख्या फार मोठी आहे, पण त्यातही जी मोठी ठिकाण आहेत, गिरगावची चौपाटी आपल्याला आहे, दादरची चौपाटी आहे, जुहूचा आपल्याला किनारा आहे, वर्सोवा इथेही मोठं विसर्जनाचे ठिकाण आहे.
शीतल तलाव कुर्ल्यामध्ये आहे. अशा ठिकाणी मोठ्या ठिकाणी आपल्याला बंदोबस्त चोख ठेवावा लागणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सी सी टी व्ही आम्ही जाळं आम्ही त्या ठिकाणी उभारलेलं आहे. तिथे एक वेगळा नियंत्रण कक्ष मोठ्या ठिकाणी मी बसवलेला आहे, जिथं लाऊडस्पीकरची व्यवस्था असणार आहे, सी सी टी व्हीचं जिथं प्रक्षेप प्रक्षेपण आपल्याला दिसणार आहे आणि त्याच्यावर नियंत्रण आपल्याला करता येणार आहे, अशी एक व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी उभारलेली आहे. त्यानंतर महत्त्वाचे जे ठिकाण आहेत, आम्ही ह्यावेळी पहिल्यांदाच ड्रोनच्या माध्यमातून आम्ही नजर ठेवणार आहोत, ज्याच्यामुळे व्हिडिओग्राफी करता येणार आहे आणि अशा प्रकारचे जर काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असतील, असामाजिक तत्व असतील, त्यांच्यावरती नजर आम्हाला ठेवता येणार आहे. मुंबई पोलिसांचं पस्तीस हजार मनुष्यबळ जसं आहे, त्यांच्या मदतीला आम्हाला काही एन जी ओची मदत आम्ही सुद्धा घेणार आहोत. त्याच्यामध्ये A I D M K G एक एन जी ओ आहे, पाच हजार त्यांचं स्वयंसेवक आम्हाला या कामासाठी गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी, महिला आणि सुरक्षेच्या संदर्भातले जे उपाययोजना करण्यासाठी त्यांची मदत आम्हाला घेणार आहोत. नंतर ट्रॅफिकचं नियंत्रण करण्यासाठी सुद्धा आम्हाला मोठी काळजी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे आमच्याकडे मुंबई शहराची जी ट्रॅफिक व्यवस्था पाहणारा जे एक वेगळा आमच्याकडे फोर्स आहे, काही रस्ते आम्हाला एक एकरी मार्गामध्ये बदलावे लागणार आहेत, काही ठिकाणी रस्ते पूर्णपणे बंद करावे लागणार आहेत, त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याची ऑलरेडी आम्ही प्रेसच्या माध्यमातून लोकांना सूचना आम्ही दिलेली आहे की कशा प्रकारे ट्रॅफिकचं नियोजन केलेलं आहे, कुठल्या भागामध्ये पार्किंगसाठी आम्ही पूर्णतः बंद केलेलं आहे, याचं सुद्धा नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याची एक योजनाच आम्ही पूर्णपणे तयार केलेली आहे, ज्याचा उपयोग आपल्याला मुंबई पोलिसांना करता येणार आहे.
सण आणि उत्सवांचं ज्या पद्धतीनं एक त्याचं भव्य रूप शहरांमध्ये येऊ पाहते त्याच्यावर एक शायर अशी भीती व्यक्त करतो की शहर में सन्नाटा छाया हुआ है, शायर को डर है कहीं त्योहार आया है.
करेक्ट, वा क्या बात है,
हे सण आनंदाचे मांगल्याचे असतात, पण या उत्सवीकरणामुळे त्या तो पोलीस यंत्रणेचा जो ताण येतोय, पण त्या ताणावरच्या उपाययोजना सांगण्यासाठी आज आपण या निमित्तानं स्टुडिओमध्ये आला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
करेक्ट. धन्यवाद.
वळूया इतर बातम्यांकडे. दुष्काळासह राज्यावरच्या सर्व संकटांचं निवारण व्हावं यासाठी मुख्यमंत्र्यांनी आज गणरायाला साकडं घातलं.
की महाराष्ट्रावर जे दुष्काळाचं विघ्न आहे ते त्यांनी दूर करावं आणि या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये विघ्नहर्त्यांनी आम्हाला शक्ती द्यावी की या दुष्काळाने होरपळणाऱ्या सामान्य माणसाला, शेतकऱ्याला, शेतमजुराला आम्ही दिलासा देऊ शकू. बाप्पाला हीही प्रार्थना केली आहे की बाप्पांनी महाराष्ट्रावरची सगळी विघ्न दूर करून महाराष्ट्र देशातलं सर्वात संपन्न, बलशाली आणि पहिल्या क्रमांकाचं राज्य हो अशा प्रकारचा आशीर्वाद बाप्पाच्या चरणी मागितला आहे.
करविषयक प्रलंबित विवाद न्यायिक अथवा प्रशासनिक तोडग्याद्वारे येत्या काही दिवसात सोडवण्याचं आश्वासन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिलं आहे. ते आज नवी दिल्लीत इंडिया इकॉनॉमिक संमेलनात बोलत होते. भाजप सरकार सत्तेवर आल्यानंतर अनेक करविवाद सोडवण्यात आले, उर्वरित विवाद लवकरच सोडवण्यात येतील असंही जेटली म्हणाले. उत्पादन क्षेत्रात अधिक गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याच्या गरजेवर त्यांनी भर दिला. कृषी क्षेत्राविषयी मात्र त्यांनी चिंता व्यक्त केली.
छत्तीसगडमधल्या तीन कोळसा खाणींची निविदा प्रक्रिया रद्द करण्यात आल्याच्या निर्णयाचं केंद्र सरकारनं आज दिल्ली उच्च न्यायालयात समर्थन केलं. जिंदाल पॉवर कंपनीनं दाखल केलेली निविदा ही सर्वाधिक होती असा दावा कंपनीनं करणं चुकीचं असल्याचंही सरकारनं म्हटलंय. अतिरिक्त महाधिवक्ता पी सी नरसिंहा यांनी कोळसा मंत्रालयाच्या वतीनं न्यायमूर्ती बी डी अहमद आणि न्यायमूर्ती संजीव सचदेव यांच्या खंडपीठासमोर बाजू मांडली. कोळसा खाणींचा लिलाव करणं ही एक कायदेशीर प्रक्रिया असून जिंदाल कंपनीनं निविदेच्या सर्व अटी पूर्ण केल्या होत्या. सर्वाधिक मोठी निविदा दिल्यानं ही प्रक्रिया कोणतंही कारण न देता सरकार रद्द करू शकत नाही असा जोरदार युक्तिवाद कंपनीचे वरिष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी केला होता. मुंबई दूरदर्शनचे माजी वृत्तनिवेदक बुद्धभूषण गायकवाड यांचं आज पहाटे प्रदीर्घ आजारानंतर त्यांच्या मुंबईस्थित मुलुंड इथल्या निवासस्थानी निधन झालं. ते बावन्न वर्षांचे होते. मुंबई दूरदर्शनवर सुमारे दोन दशकं त्यांनी वृत्तनिवेदन केलं. सिडकोचे मुख्य जनसंपर्क अधिकारी म्हणूनही त्यांनी कार्यभार सांभाळला होता. गेली तीन चार वर्ष त्यांच्यावर कर्करोगावरचे उपचार चालू होते. आज दुपारी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हवामान वृत्त. राज्यात अनेक जिल्ह्यात आज पाऊस झाला. गडचिरोली जिल्ह्यात काल दुपारपासून सुरू झालेला पाऊस आज दुसऱ्या दिवशीही कायम आहे. संततधार होत असलेल्या पावसामुळे शेतजमिनींना तलावांचं स्वरूप आलं असून नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. पलकोटा या नदीला पूर आला आहे, त्यामुळे या ठिकाणांची वाहतूक बंद झाली आहे. तर काही गावांमधला वीज पुरवठा खंडित झाला आहे. चंद्रपूरमध्येही काल रात्रीपासून अधूनमधून सरी कोसळत आहेत. अमरावतीमध्येही सकाळपासून पाऊस आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचं वृत्त आहे. वाशिममध्येही दमदार पाऊस झाला. सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस होतो आहे. नांदेड, हिंगोली, जालना, बुलढाणा आणि औरंगाबाद इथेही जोरदार पाऊस पडत आहे. येत्या चोवीस तासात कोकण, विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह अतिवृष्टी तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल एकतीस, किमान सव्वीस, नागपूर सव्वीस आणि चोवीस, पुणे तीस आणि तेवीस, औरंगाबाद तीस आणि चोवीस, नाशिक एकोणतीस आणि बावीस, कोल्हापूर एकोणतीस आणि बावीस, रत्नागिरी तीस आणि तेवीस, सोलापूर बत्तीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल पंचवीस, किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात राज्यात सर्वत्र गणेशाचं आगमन.
दुष्काळासह राज्यावरच्या सर्व संकटांचं निवारण व्हावं यासाठी मुख्यमंत्र्यांचं गणरायाला साकडं. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ठिकठिकाणी कार्यक्रम. मराठवाड्याच्या विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणी चौकशीसाठी एका युवतीसह दोघं जण एटीएसच्या ताब्यात. आणि मुंबई दूरदर्शनचे माजी वृत्तनिवेदक बुद्धभूषण गायकवाड यांचं दीर्घ आजारानं निधन. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.